awazkasmadecha. Baglan तालुक्यातील नामपुर इथं भीषण अपघात झाला असून या अपघातात रातीर गावातील एक ज्येष्ठ महिला बाजारातून घरी परत जात असताना कंटेनरच्या धडकेत जागीच मृत्यू झाल्याची घटना सोमवारी सायंकाळी घडली. सिंधुबाई वसंत शिंदे वयवर्ष पासष्ट राहणार मौजे रातीर या त्यांचा मुलगा रवींद्र शिंदे याच्यासोबत त्यांच्या मालकीची स्कूटी क्रमांक एम एच एक्केचाळीस बी के सत्तावन्न पंच्याण्णव घेऊन नामपूर गावातील बाजारात खरेदीसाठी आल्या होत्या. खरेदी करून परत जात असताना आनंद भेळ भत्ता दुकानाजवळ पाठीमागून आलेल्या कंटेनर क्रमांक एम एच पंधरा एफ व्ही सत्याहत्तर सत्तेचाळीसनं त्यांच्या स्कूटीला जोरदार धडक दिली. या अपघातात सिंधुबाई शिंदे यांचा जागीच मृत्यू झाला असून मृतदेह शवविच्छेदनासाठी नामपूर ग्रामीण रुग्णालयात हलवण्यात आला आहे. घटनेची माहिती मिळताच जायखेडा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काळे यांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला.